वादाचा मोहळ उठलेली अहिल्यानगरमधील कालची कुस्ती स्पर्धा मल्लांसाठी होती की नेत्यांसाठी, असा प्रश्न निर्माण होतो. या स्पर्धेतील काही नियम अजब गजबच होते. अनेक मल्लांना संधीही मिळाली नाही. त्यामुळे आपण मार्च अखेर कर्जत जामखेडमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली होती. पवार म्हणाले, माजी महाराष्ट्र केसरी पैलवानांना कोणताही मान सन्मान न मिळाल्याने त्यांना अवमान सहन करावा लागला. केवळ राजकीय नेत्यांचीच या स्पर्धेवर छाप असल्याने या नेत्यांसाठी अनेक कुस्त्यांच्या वेळही बदलल्या गेल्या. एकूणच काय तर ही स्पर्धा कुस्तीची आणि पैलवानांची चेष्टा करणारी होती, अशी खंत यावेळी रोहित पवार यांनी व्यक्त केली. कुस्तीतील पारदर्शकता, आदरभाव, निष्पक्षपणा आणि खेळाडू वृत्तीच काल चितपट झाल्याचे चित्र दुर्दैवाने अवघ्या महाराष्ट्राला उघड्या डोळ्याने बघावे लागले. म्हणूनच पैलवानांना न्याय देणारी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अन्यायाला थारा न देणाऱ्या माझ्या मतदारसंघात म्हणजेच कर्जत जामखेडच्या पवित्र भूमीत घेण्याचे नियोजन आहे, अशी माहिती रोहित पवार यांनी बोलताना दिली होती. ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा कधी आणि कुठे होणार हेच जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय U24 news Marathi. महाराष्ट्रातील सर्वात प्रतिष्ठेची आणि कुस्तीप्रेमींसाठी अत्यंत उत्सुकतेची स्पर्धा 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यंदा 27 ते 30 मार्च 2025 दरम्यान कर्जत अहमदनगर म्हणजेच सध्याच्या अहिल्यानगर जिल्हा येथे आयोजित करण्यात येणार आहे. ही स्पर्धा आमदार रोहित पवार आयोजित आणि कर्जत तालुका तालीम संघ आणि नगर जिल्हा तालीम संघाच्या संयुक्त विद्यमाने पार पडणार आहे. ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद व महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनच्या मान्यताप्राप्त संघटनेच्या मान्यतेने आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धा म्हणजे राज्यातील कुस्तीगीरांसाठी सर्वोच्च सन्मानाची स्पर्धा. या स्पर्धेत माती आणि गादी अशा दोन्ही प्रकारातील मल्लांमध्ये तीव्र चुरस पाहायला मिळणार आहे. राज्यभरातील 36 जिल्ह्यातील सर्वोत्तम मल्ल या स्पर्धेत आपले कसब आजमावताना दिसणार असून यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी रोहितदादा पवार यांनी स्वतः विशेष लक्ष घातले आहे. तसेच कर्जत तालुका तालीम संघ व नगर जिल्हा तालीम संघ यांनी तयारी अंतिम टप्प्यात आणली आहे. स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती मैदान, उत्कृष्ट निवास व्यवस्था तसेच खेळाडूंसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणार आहेत, अशी माहिती आयोजकांनी यावेळी दिली आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत दोन प्रकारच्या कुस्त्या होतील. एक माती विभाग, दोन गादी विभाग. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी मल्लांना महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या पात्रतेनुसार जिल्हास्तरीय स्पर्धांमधून निवडले जाईल. विजेत्याला महाराष्ट्र केसरीचा प्रतिष्ठेचा किताब आणि मानाची गदा प्रदान केली जाईल. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत राज्यातील नामांकित मल्ल सहभागी होणार असून गतविजेते तसेच युवा पैलवान देखील आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी सज्ज झाले आहेत. मल्लांना प्रशिक्षक मार्गदर्शक आणि चाहत्यांचे मोठे पाठबळ मिळत आहे. स्पर्धा पाहण्यासाठी हजारो कुस्तीप्रेमी उपस्थित राहणार असून त्यांच्यासाठी व्यापक सुविधा करण्यात आल्या आहेत. कुस्तीप्रेमींसाठी विशेष ऑनलाईन लाईव्ह स्ट्रीमिंग आणि सोशल मीडियावर थेट प्रक्षेपण यासारख्या सुविधा उपलब्ध असतील. 27 ते 30 मार्च या 4 दिवसात कर्जतमध्ये कुस्तीचा महासंग्राम रंगणार आहे. महाराष्ट्रातील कुस्ती परंपरेचा गौरव राखण्यासाठी, नव्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी ही स्पर्धा मोलाची ठरणार आहे. 66वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा म्हणजे मराठमोळ्या कुस्ती परंपरेचा भव्य उत्सव. कुस्तीप्रेमी मल्ल, प्रशिक्षक आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही स्पर्धा एक मोठा आनंद सोहळा ठरणार आहे, अशी माहिती आयोजकांनी कळवली. एकंदरीत अहिल्यानगरमध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा आणि त्याच्यामध्ये झालेला वाद हा सर्वश्रुत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला यो वाद माहीत आहे. तर एकंदरीत त्या वादाबद्दल आणि आगामी काळात कर्जत जामखेड येथे होणाऱ्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धांबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.